टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां, Sachin Bhaiya Pawar का?
हो.
ठीक आहे साहेब, बीडहून बोलतो मी, चांदवडे हवेलीहून.
कोण बोलतोय?
पप्पू रणवीर तुपे बोलतोय म्हणला.
अच्छा, कुठं बीडमधून का?
हो, बीडमधून.
बोला ना.
शेठ, असा प्रॉब्लेम होता आपला एक.
हां.
म्हणजे आम्ही सोनं ठेवलं होतं आत्याच्या मुलापाशी.
बर.
म्हणजे आत्याचा पुतण्या होता तो.
बर.
त्यांच्या नावावर सोनं टाकलं होतं आम्ही.
हं,
तर आमच्या नावावर बोरल्या नावावर थोडं कर्ज होतं ना बँकेचं पहिलं.
हं,
तर त्यांच्या नावावर कर्ज टाकलं होतं, मग त्या नावावर टाकलं होतं आम्ही सोनं ते.
हं.
तर त्याला आम्ही पैसे देऊन बी दोन वेळ झाले तरी आणि सोनं सोडून द्या आमचं.
पण प फॅम फॅमिली विषयमधला विषय का?
हो हो हो. नाही, सोनं म्हणजे आम्ही ठेवलं होतं आमच्या वडिलांनी ते.
हं.
पण ते देतो देतोच म्हणतो नुसतं ते.
सोनार का?
नाही नाही, सोनार नाही हो, आमच्या आत्याचा मुलगा तो, म्हणजे पुतण्या आत्याचा.
तुमच्या अं, वडिलांनी तुमच्या आत्याच्या मुलाला दिलं होतं का सोनं?
आत हो, आत्याच्या पुतण्या.
आणि त्यांनी त्यांनी गहाण ठेवलं आहे का सोन्याकडं सोनाराकडं?
हो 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 हो.
किती तोळं?
बीडमध्ये ठेवलं होतं वाटतं त्यानं.
किती सोनं?
सोनं म्हणजे आमच्या तीन मुद्यात आणि एक दोन झुंबर आहेत, झुंबऱ्या जोड आहेत दोन.
किती तोळं?
दोन झुंबऱ्या जोड आहेत हो म्हणलं.
किती तोळं मग किती ग्रॅम का तोळं तर असतो ना, किती झुमरे गिमरे म्हणजे काय आहे?
ते तोडे काय आपल्याला एवढं माहीत नाही, अडे आपण शेतकरी माणसं आहेत साहेब.
अहो तोळाच मग समजत नाही का तुम्हाला? तोळा, एक तोळा, दोन तोळा, तीन तोळा समजत नाही का तुम्हाला?
ते असते ना किती वेळात होतो झुंबर?
हां, मग का सोनं सोनं घेतो घेतलं होतं का डुप्लिकेट सोनं घेतलं होतं मग तुम्ही?
साडेसात एक ऐका ना, ऐका ना तुम्ही.
दादा मग तुम्ही आता पैसे देऊन सोनं घेतलेले आहे, तुम्हाला तेवढं पण माहिती नाही म्हणल्यावर.
हो, एक साडे एक साडेसात माशाचं होतं.
तुम्हाला माहीत नाही तर ते बाजूला तुमचे जे कोण बायको बोलत ते ताई ताईंना द्या, तुम्हाला कळना, द्या त्यांना द्या.
बरं बरं, त्यांना बरोबर.
हॅलो.
हॅलो, हा ताई बोला, काय काय विषय?
झुंबर आमचे दिलेले नाही आणि आठ मासे आणि एक आणि सात साडेसात माशाचे होते आणि एक पाच ग्रामचे होते.
एक पाच ग्रॅमचे आणि
आठ आणि साडेसात.
टोटल
त्या समजा तीन जोडं होती.
तीन जोड किती टोटल? किती किती ग्रॅम टोटल माहिती आहे तुम्हाला का? आठवण नाही तेवढं.
कसं ना पेशल पेशल किती?
एक आठ आठ माशाचे होते बघा.
आठ मासे, मासे म्हणजे काय?
हा. ते ग्रॅम नसतं का ते आठ मासे एक ग्रॅम का काय?
एक ग्रॅम दोन ग्रॅम असं म्हणजे किती ग्रॅम
हा, मग ते आठ मासे होते बघा.
म्हणजे आठ ग्रॅमचे होते का?
हा, एक एक जोड आठ आठ ग्रॅमचे होते.
हां,
एक एक जोड आठ आठ ग्रॅमचे होते.
एक एक जोड आठ आठ ग्रॅमचे होते का? तीन जोड दिला का?
हा हा, आणि एक वा तीन जोड आहेत ना आणि दोन मुद्या.
म्हणजे आठ आठ म्हणजे तुम्ही वेगळे वेगळे दिलाव का एक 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 दिलाव ते जोड?
आ
तुम्ही एक एक जोड दिलाव का असं एक एक दिलाव म्हणलो?
एक आठ माशाचे आहेत बघा, एक जोड.
हो, ते ते एक एक जोड ना, मग एक जोडमध्ये दोन असतात.
हा दोन असे म्हणायचं, साडे सोळा मासे आहेत म्हणायचं, दोन जोड.
हो का? हां हां. जो दोन का तीन जोड?
किंमत दोन दोन.
पहिले तीन म्हणता, आता दोन म्हणता.
हा मग एका पाच माशाचे होते ना, मग ते दुसऱ्याचे एक एक द्यायचे.
बर, कोण आहे समोरचा व्यक्ती ते? तुमच्या पाहुण्यामधलाच आहे का?
हा
किती वर्षाला आहे विषयाला आहे?
हा दोन वर्ष झालं बघा, ते ना झुंबर आमचे.
पैसे दोन वर्ष झाले त्यांना
दोन वर्ष. मग आता काय आता काय म्हणतोय?
हा पैसे दिले तरी बी झुंबर द्या ना, नुसतं देतो देतो म्हणजे आणखीन द्यायना.
म्हणजे पैसे पैसे कशाचे ते- त्याचे त्याचे पैसे कसे तुम्ही घेतलं होतं का?
हा घेतलं नव्हतं, ते घाण टाकायला टाकले होते, ते म्हणले मी सोडून देतो, त्यांच्या नावावर टाकलं होतं.
बरं, त्यांना काही अडचण आल्यावर तुमच्या सासऱ्याने दिले होतं का त्यांना?
हा आमचीच होती अडचण म्हणून त्यांच्या नावावर टाकले होते, पैसे आणले आणले होते. आणि ते पैसे दिले तरी बी नुसते ते पैसे तिकडेच खर्चिले, आणले बी नाही, काहीच नाही तुमचं.
हं.
त्यांना
आणि ते आणतो आणतो म्हणते तर आणायचा पत्ता नाही.
काय म्हणतो आता तो?
नुसतं आणतो आणतो म्हणते तर देतो ना देतो ना.
जाऊन त्यांच्या घरी जाऊन यायचं ना तुम्ही मग.
सकाळी लई हा घरी जाऊन आलं तर नुसते देतो देतो मरण आण फलान आण. मग बोला त्यांना मग.
हां हां.
ऐका ना भाया साहेब,
हां, बोला बोला.
त्यांना मी दररोज फोन लावतो, ते म्हणजे नुसतं देतोच म्हणते, तर काय त्यांना करावं बरं?
काय काम करतो तो समोरचा व्यक्ती?
समोरची व्यक्ती काय ते एक धाबा चोरीत वाटतंय.
धाबा.
हो, साक्षी पिंपरीला.
किती वर्षाला त्याला देऊन हे?
अहो आपण ते सोडून टाकले जवळजवळ पाच सहा वर्ष झालं होतं.
हां, काय टाकलं होतं?
पण त्याला त्याला म्हणलं सोनं आपण टाकलेलं पाच सहा वर्ष झालं होतं म्हणलं, पाच वर्षे.
बर.
त्याला आपण पैसे दिले तर दोन वर्ष झाले त्याला पैसे दिले सगळे, म्हणलं सोडून द्या म्हणतं सोनं भाऊ आता.
हां.
म्हणजे नुसतं देतोच म्हणतो त्याने, की दिलंच नाही त्यानं.
तुम्ही हे पण बोलतोय, पैसे पण दिलं म्हणता, सोनं पण सोडून द्या म्हणता, तुमचा मेन मुद्दा मला कळेना. तुम्ही तुमच्या पाहुण्याला तुम्ही काय त्यांचं अडचण आहे म्हणून तुम्ही सोनं दिलं होतं का त्यांच्याकडून तुम्ही पैसे घेतलं होतं?
अहो अहो ऐका ना सचिन दादा, मी काय म्हणतो ऐका ना तुम्ही शेठ.
हां.
आमच्या नावावर कर्ज होतं म्हणून त्यांच्या नावावर टाकलं होतं आम्ही बँकेमध्ये कर्ज, म्हणजे सोनं त्यांच्या नावावर, बरोबर?
बर. हां. तुमच्या नावावर कर्ज होतं म्हणून तुम्ही सोनं त्यांच्या नावावर ठेवलं होतं का?
हा हा हा.
अच्छा, हां.
मग त्यांना आम्ही दोन वर्षापूर्वी सगळे पैसे दिलेत, ते व्याज दिलं, मुद्दल दिले, म्हणलं आमचं सोनं सोडून द्या.
बर.
त्यांना पैसे देऊन बी त्यांनी सोडून आम्ही सोडून दिलं नाही, हे विषय महत्त्वाचा.
बघा, हे तुमचा गैरफायदा त्याने दुसरा घेतला बघा.
हा हा हा. मग तेव्हा लांब तर नाही आमचा आत्याचा पुतण्याचा आहे देव बी.
तुम बरं बरं. मग त्यावेळेस सोनं ठेवून तुम्हाला पैसे त्याने दिलं होतं का तुम्हाला त्याने?
काय काय म्हणले?
सोनं ठेवून तुम्हाला पैसे दिलं होतं का त्याने?
हो हो दिलते की.
किती उचलले होते पैसे?
बत्तीस हजार रुपये.
बत्तीस.
हो.
आता किती वर्ष आलं ते प- बत्तीस हजार रुपये घेऊन तुम्हाला?
आम्ही त्याचं दरवर्षी व्याज भरायचो बँकेचं काय असेल ते.
दरवर्षी व्याज व्याज भरत होतो का?
हो, त्यांना पुन्हा दोन वर्षापूर्वी ते मुद्दल दिलं, म्हणलं दोन वर्षापूर्वी आमचं सोनं सोडून द्या.
बर.
हा, मग त्यांना दिले मी ते दोन वर्षापासून आम्हाला घेऊन नुसतं आज देतो उद्या देतो.
पैसे किती दिला तुम्ही त्यांना?
ते बत्तीस हजार रुपये दिले ना मुद्दल त्यांचं काय होतं तेवढं.
बत्तीस हजार रुपये देऊन तुम्हाला काय म्हणतोय फक्त तो आता?
नुसतं देतोच म्हणतो ते आता.
नुसतं देतो देतोच.
हो.
बरं, त्याचं नाव काय?
गोरख शेंदाडे.
हां,
गोरख शेंदाडे.
गोरख
गोरख शेंदाडे.
गोरख शेंदाडे का?
हो.
तुमचं नाव?
रणवीर तुपे.
तुमच्या वडिलाचं नाव?
भानुदास तुपे.
तुम्हाला ओळखेल का तो?
हो, ओळखील की. त्याला काय झालं ओळखायला, आत्ताचा पुतणी आहे ते.
बरं बरं, सांगा नंबर त्यांचा.
सत्त्याण्णव चौसष्ट
सत्त्याण्णव चौसष्ट
अठ्ठ्याहत्तर
हां
सॉरी हां एक मिनिट, सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याऐंशी
अठ्ठ्याऐंशी
पंच्याहत्तर एकाहत्तर.
चालू राहू द्या.
हो.
काय नाव म्हणलं यांचं?
Gorakh Shendade.
Hello hello hello,
Hello.
Gorakh Shendade बोलते का?
हा
गोरख शेंदाडे बोलते का?
हो.
हॅलो,
हा
हा गोरख शेंदाडे बोलते का म्हणलो?
हो.
तुमचं नाव काय सांगितलं होतं?
हा
रणवीर तुपे.
रणवीर तुपेला ओळखतो का?
कोण?
रणवीर तुपेला ओळखतो का म्हणलो?
नाही.
ओळखत नाही म्हणाले की त्याने. बोला तुम्ही.
हॅलो.
हॅलो,
गोरखदाजी
बोला ना.
ओळखीत नाहीत का का मला?
तुझं नाव संतोष आहे, रणवीर तुपे कोण आणलाय?
हा,
तुझं नाव काय रणवीर आहे काय?
नाव तुम्हाला माहीत नाही का मग काय म्हणून?
मला काय माहिती, संतोष नाव.
हा बोला सचिन भैया संग बोला, बोला सचिन भैया.
बरं, तुमचं दोन नाव आहे का, रणवीर आणि संतोष?
हा तू पण नाव आहे ते संतोष.
बरं ठीक आहे. हॅलो शेंदाडे, सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्राचं पोलीस पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय.
बोला ना.
यांचा काय विषय ते सोन्याचं?
कोणाचं?
यांचं तुमच्या नावानं सोनं सोनं ठेवलं होतं म्हणे, यांचं सोनं पैसे पण दिले म्हणे, तुम्ही पैसे घेऊन पण सोडून देत ना म्हणे, काय विषय काय?
हॅलो, त्यांच्या सोन्याचं बँकेचा लिलाव लिलाव झालाय, पैसे भरलेला आहे त्यांनी,
पैसे निलाव कसं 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 निलाव झाले सांगा तुम्ही.
पेमेंट भरलेला आहे म्हणून लिलाव झालाय.
बोला ना. हॅलो शेंदाडे, काय विषय म्हणलो?
हो, बँकेत लिलाव झाला त्या सोन्याचा,
का बरं
पैसे भरलेले नाही म्हणून.
टायमावर पैसे भरले नाही म्हणून ते सोन्याचा निलाव झाला का?
हो,
कधी?
दोन चार महिने झाले.
दोन चार दोन चार महिने झाले का? बरं, मग तुम्ही त्यांच्याकडून बत्तीस हजार रुपये कशाला घेतला तुम्ही?
कुठे घेतले का?
ओ बोला. हॅलो.
तुम्हाला दिले नाही का अन्याने पैसे? तुम्हाला त्या वासनात लागण्याचे संजय लागणार मग ते अन्याने पैसे दिले नाही तुम्हाला बत्तीस हजार रुपये?
किती लेत?
किती दिले तर?
किती लेत मला?
अहो किती दिले सांगा ना तुम्ही मग.
तू सांग ना किती लेत.
तसं बोल नको. तुला किती दिले सांगा ना तुम्ही. माझ्या गावात जाऊ बोलतो मी.
व्यवस्थित बोल तू,
हां,
व्यवस्थित बोल.
मी व्यवस्थित बोलतो, मला बोलतो मी आणखीन.
हा, किती लेत विचार ना आणणार पैसे.
मग किती दिले तर?
एकोणीस हजार रुपये.
एक कोणी दिले? तुमचे मुदल किती राहिले तर आणखीन
किती राहिले का
किती राहिले सांग ना मग तू सांगा ना.
विचार ना तुझ्या बापाला त्यांना किती राहिले का?
बरं बापा, बरं माझ्या बापाकडे सचिन भाई आहे का?
हा, तुमच्या वडिलाकडे फोन द्या.
एकच मिनिट हा.
हां.
जिजा जिजाऊ जिजा इकडे आहे ना. एक मिनिट हा भाई साहेब. हॅलो जिजा,
बारा
एक एक मिनिट भाई साहेब. यांनी एक मिनिट भाई भाई त्यांनी बोला भाई साहेब आमच्या वडिलांना.
हॅलो. अच्छा, माळेरी.
Sachin Bhai tigergroup Maharashtra.
Hello.
Hello
हां बोला.
दादा, तुम्ही हे सोनं तुमच्या पाहुण्याला दिलं ठेवायला, हे सोनं बत्तीस हजार रुपये काय तर त्याचा व्याज झाला होता म्हणे, काय बत्तीस हजार मुद्दल आणि व्याज.
हां हां.
मग तुम्ही पैसे दिला हो का तुमच्या पाहुण्याला सोनं सोडायला?
दिले दिलेत ना.
किती दिला?
त्याला स- समजे पैसे दिले ते साठ हजार रुपये झाले ते.
हो आला. हॅलो.
हां
हॅलो,
बोल ना.
एक मिनिट थांबा थांबा, ते समोरच्या पार्टीवाला बोलतो. हॅलो.
हॅलो.
दिलं म्हणतो की ऐका त्यांचा, दिलं म्हणते तुम्हाला.
कोणते कोणते दिले पैसे?
हा काय म्हणले?
आणि मला बत्तीस हजार दिले काय?
साठ हजार रुपये नाही का तुला?
अण्णांनी एक एकोणीस हजार रुपये दिले.
आणि मी तुला नव्हते का आणून दिले?
नवीन करमले
हा,
मी नव्हते दिले आणून?
एकोणीस हजार दिले अण्णांनी, एकोणीस हजार.
त्यांनी एकूण दिले. मी किती दिले ते आणून तुला?
ते नवीन करमलेची
हा,
मी किती दिले ते आणून तुला?
किती दिले?
हा
नवीन करमले हवे बरं अब्बाई.
मी नव्हते का आणून दिले तुला बीडमध्ये भरायला? तुम्हाला राजा मला सोनं बायाचं महिना दोन महिने मी तुम्हाला माझ्या भेशी आल्या देईन सोडून.
तुमच्या पोरीने पैसे नेलते ना,
मग त्या पोरीला म्हण ना तू, मला म्हणतो काय?
घेऊन या म्हणलं तुम्हाला तुमच्या पोरीला. काय बघा ना ते त्यांनी पैसे वापरले, भरू का ते सोन्याचे हे?
तुम्हाला बोलायला ना जरा होतंय.
हा,
हां तो बघायचं ते मला काय सांगू तू?
मग मी मी भरू काय पैसे?
हा
ते तुम्ही वावरात ते घेताना मी पैसे भरू काय त्याचे?
तू काय कर, तू इकडे येऊन.
हो शेंदाडे, हॅलो शेंदाडे, तुम्हाला पैसे दिलेत का नाही नाही बत्तीस हजार रुपये?
हा नाही दिले, एकोणीस हजार दिले त्या अण्णांनी.
एकोणीस
आणि आता मी दिले नाही का तुला चाळीस हजार रुपये आणून?
हा
मी दिले बीडमध्ये आणून चाळीस हजार बँकेमध्ये
आणि ते भरले नव्हतं का याच तुमच्या हाताने बँकेमध्ये?
काय भरलो तो तुम्हाला? मग याच भरतो मी आपले मुद्दल मग नंतर तुम्हाला बेची आल्या मग सोडून देईन.
तुमच्या हाताने याच भरलेलं तिथं बँकेमध्ये.
आणि तुला मग किती होते जास्त? दहा पंधरा हजार होतं काय मग?
किती याच होतं?
तुला चाळीस हजार काय दिले ते मी?
किती वर्ष वापर ते सोनं टाकलं तिथं?
ते मला बात नको आणू, तुला तर पैसे दिले ते भरायला तू कामाला मी सोडून तुम्हाला बेची आल्या माहिती मला गरज आहे पैशाची.
त्यांना पैसे वापरले, तुमच्या पुरे पैसे वापरले.
म्हणजे दादा हॅलो, थांबा एक मिनिट शेंदाडे थांबा.
मग तू काय? हा.
हॅलो शेंदाडे, तुम्ही जावं का त्यांचे?
बोला ना.
तुम्ही
नाही नाही, बहिणी त्यांच्या बहिणीचा हे पुतणे, चुलत पुतणे.
चुलत पुतणे आहे का? मग तुमच्यापेक्षा आपल्या आपल्यापेक्षा तो वयस्कर दिसतोय, त्याला सोयी जरा व्यवस्थित बोला त्याला.
व्यवस्थितच बोलतो साहेब तुम्हाला बी त्यांना बी.
मला तुम्ही मला बोललं तर आम्हाला बोललो तर आम्ही डायरेक्ट नागळ करून मारतो आम्ही.
त्यांनी त्यांनी
ते आम्हाला बोलायचे ते मला मला शिकू नका तुम्ही. मी काय म्हणतो पहिले माझा ऐका पहिले तुम्ही. तुम्ही आम्हाला तर वाकडे तिकडे बोललो तर कुत्र्यासारखं मारतो आम्ही.
काय मारतो तुम्ही कुणाला?
ऐकून घ्या पहिले.
आम्ही वाकडं तिकडे बोलत नाही तर तुम्ही फोन आता सकाळी लावा, इतक्या उशिरा लावायचा नाही, साडे दहा वाजता फोन.
इतक्या व्यवस्थित उशीर लावला ना तुम्हाला, व्यवस्थित बोलतोय, ऐकून घ्या पहिले माझं.
हा व्यवस्थितच बोलतो.
मी काय बोलतोय,
तुम्ही सकाळी बोलायचं काय ते संध्याकाळी साडे दहाच्या पुढे फोन लावायचा ना, संध्याकाळी आता माणसं झोपले तर
दोन मिनिट बोला पहिले माझ्याशी, थांबा, नाही तर तुम्ही तुमच्यावरती बरोबर कायदेशीर गुन्हा दाखल करायला लागेल तुम्हाला. दोन मिनिट बोला ना.
मग गुन्हा दाखल करून टाका तुम्ही, काय अडचण नाही.
मग त्या लोकांना येड्यात काढून फसवतो का?
एक एक मिनिट आहे का? हॅलो, साडे दहा वाजता यावर फोनचे मिटत नसते फोनवर, तुम्ही काय करा, गुन्हा दाखल करा.
हां
तुम्ही म्हणतात ना गुन्हा दाखल करायचं, करून टाका.
मग ठीक आहे, ऐकून घ्या. काय करूया तुमच्यावर एवढं का तुम्ही त्या लोकांना फसून तुम्ही एवढं तुम्ही आणि फसवून त्यांना करतो का?
ठीक आहे, काय अडचण नाही. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, काय अडचण नाही.
हा त्यांना फसवून आणखी तुम्ही आणखी धमकी देतो का त्यांना?
कोणाला फसल्या भैया?
हां
कोणाला फसलंय?
हे काय म्हणतात ते ऐक ऐकून घेते दादांकडून. हॅलो बोला दादा.
दादा दादाला बोलायची गरज नाही मला, तुम्हाला बोलायचंय.
बरं ठीक आहे, बोला ताई, बोला. हां बोला
हा, त्या दा त्या दादाच्या लेकीने माझं इतकं घर खाल्ले, तुम्हाला काय सांगावं. आज आम्ही आता तेल,
बोला, हा बोला बोला. काय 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 झालं तुमच्याकडून सांगा ताई, बोला.
हा तेल आहे तर मीठ नाही, मीठ आहे तर तेल नाही. त्या दादाच्या लेकीने इतकं घर खाल्लंय माझं आणि पुन्हा किती माझ्या नवऱ्याला इतकं धमकी देतात संध्याकाळच्या टायमाला.
नाही नाही धमकी नाही देत, ते समोरचे जे आजोबा आहेत ना त्यांना जरा व्यवस्थित बोला म्हणलो,
हा? मग? नाही नाही त्यांना
त्यांना व्यवस्थित बोला म्हणलो त्यांना.
व्यवस्थित ते काय बोलले तर आधी ते पोरगं त्यांना आरोग्य बोलले तेव्हा हे बोलले पुढचं.
बरं ठीक आहे, मला मॅटर काय सांगा मला.
मॅटर काय विचारा त्यांनाच काय मॅटर आहे ते, आम्हाला तर काहीच माहित नाही.
त्यांनी सांगतात की तुमच्या तुमच्या नवऱ्याला काय तर सोनं ठेवायला दिले होते आणि नंतर ना पैसे पण दिले सोनं सोडायला.
पण आता ह्यांनी कसं काय दिले नवऱ्यापाशी माझ्या सोनं सोनं कसं काय घालून बहिणीच्या कुठल्या पैसे सोनं कोणी घालता गेलं का मला सांगा ना तुम्ही.
आता पाहुण्या वेळामध्ये होतात मॅटर म्हणून त्यामध्ये दिले त्यांनी.
हा कसं काय काय मॅटर होतं मग? कसं काय ह्यांनी कसं विश्वास कसं काय तुला ना आता त्याच्या टायमाला घ्यायच्या टायमाला इतकं जोड बोलत आहेत का? आणि पुन्हा हानी मारी नाही केस टाकी नाही, मग आमच्या सगळ्यावरच टाका ना. आम्ही चौक पाच जण आहेत आम्ही.
एक मिनिट ऐकून घ्या. त्यांना जर फसवणूक केली असेल तर त्यांनी व्यवस्थित जाऊन तुम्ही तुमच्यावरती पोलीस कंप्लेंट करू शकता, लक्षात ठेवा.
हा
आणि दुसरी गोष्ट ऐकून घ्या ताई, ऐकून घ्या माझं, मी काय बोलतोय.
हा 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 हा
तुमच्या नवऱ्याला बोलणं माझं काही उद्दिष्ट चुकीचं नाही, फक्त जे तुमच्या समोरचे जे आजोबा आहेत ना त्यांना जरा व्यवस्थित बोला म्हणून ते माझं बोलणं एवढंच आहे.
हा.
आणि दुसरी एक गोष्ट ऐकून घ्या, ते का माझे काय पाहुणे रावळे नाहीत कोणते तुमचे ते समोरचे व्यक्ती फोन केले ते पण अनोळखी आहेत.
आज माहीत ना ते. हा हा
तुम्ही पण मदत मागा, तुम्हाला पण मदत करतो, त्यांना पण मदत त्यांना पण मदत करतो.
हा हा हा.
ठीक आहे. काय ते व्यवस्थित तुमच्याकडचे मॅटर काय ते पैशाचं ते पूर्ण भेटून घ्या. ते
नाही मग भैया मला काय म्हणायचं, तुम्हाला त्यांनी सांगितलंय का?
सांगितले ना, आत्ताच फोन केले मला, ओळखीचे नाहीत ते लोक.
हा मग मग
हो हॅलो दादा, हॅलो, काय विषय बोला ना, तुम्ही शांत मग ऐकत आहे का?
हा बोला ना. हा ते ऐकतोय मी.
बोला ना मग काय विषय बोला ताईंना बोला, कोण तुमचे पाहुणे आहेत ना, बोला ना.
हा.
हा ताईला काय माहिती ते नवऱ्याने पैसे घेतले तर.
मग माझ्या नवऱ्याला परत परत कसं काय दिले? आणि तुम्ही दिले तर दिले, पुन्हा तिसऱ्या माणसाला फोन लावून सांगायला त्या कुत्रीसारखी गाडी
कसं काय म्हणजे काय ते काय दुश्मन होता का पाहुणा होता काय त्याला म्हणून तो फक्त घेत
हो ऐका पहिले, पहिले ऐका, पहिले ऐका ताई, त्यांचं पहिले ऐका.
हा
घेतले की नाही सांगायचं, देवावर हात ठेवू म्हणा
हा.
त्याला. म्हणा पैसे घेतले की नाही म्हणून मागायचं, देवावर हात ठेवू म्हणा त्याला.
देवावर हात ठेवायची काय गरज आहे? तुम्ही खाता पिता आज माझ्या करता ना तुला खेळत आणि कुठं बी पुन्हा शेवटला माझ्या लेकरासाठी देवावर हात
काय
हो हॅलो हॅलो हॅलो, हो हॅलो, हो दादा, आजोबा ऐकून
ठेवला मला. हा.
हा हा
घ्या. त्यांनी स्पष्टपणे तुमचे पैसे घेतले नाही म्हणतात, तर तुमच्याकडे पैसे दिलेले काय प्रूफ आहे का?
पैसे दिले बँकेमध्ये त्याला पैसे दिले तर प्रूफचं काय ते?
हा मग काय करा, ते तुमच्याकडे प्रूफ असेल तर तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करा. ठीक आहे.
हा.
सचिन भैया,
तुम्ही काय करा, ऐकून घ्या.
ऐका ना सचिन भैया, काय करू म्हणता पर्याय याला मग आता?
हां पर्याय काय करा, तुमच्याकडे त्यांना पैसे दिलेले काही प्रूफ आहे का तुमच्याकडे?
प्रूफ नाही ना आता, त्यांच्या नावावर सोनं टाकलेलं प्रूफ तर नाही ना आपल्याकडं.
काय करा, तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मला फोन करा तिथून. आता तुम्ही स्वतः प्रूफ आहे, तुमचे वडील प्रूफ आहेत ना?
ठीक आहे, सकाळी मी करतो. हो, वडील आहेत, आमचा बंधुराज आहे छोटा.
हां बंधू तुमच्या घरामधले लोक असं मला फसवणूक केले म्हणून सांगत आहेत, त्याचं काय तर मनात खोटं, तुमच्या काय तर व्यवहारिक गोष्ट आहे तुमच्या पाहुण्यारावळ्यामध्ये, त्यामुळे त्यांना खोटं बोलतोय तो.
ठीक आहे ते. हो हो, त्याच्या बायकोला माहिती, त्याच्या बहिणीला पण माहिती होतं सोनं ठेवलेलं म्हणून त्याच्या नावावर, तसं काही विषय नाही, सगळं त्यांना माहिती.
हां हां ठीक आहे दादा, माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मदत करण्याचा प्रयत्न केलो, बघून घ्या. आता तुम्ही तुम्हाला कुठं काय मदत लागला सांगा, आणखी करू.
बरं
ठीक आहे.
ठीक आहे का सचिन भाई, तुम्हाला सकाळी बीडमध्ये आपला ग्रामीण पोलीस स्टेशनला केस करू का?
तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करा, नाहीतर मारामारी करा.
नाही नाही, मारामारी कशाला करायची मग? तुमची मदत काय मागितली, मारामारी करायची
मग आता तुम्हाला बोलतोय केव्हापासून बोलतोय, तुम्ही कसं काय शांत बसलो होतो, आता कसं काय बोलताय तुम्ही?
म्हणजे कसं?
कधीपासून मी बोलतोय त्यांना, तुम्हाला केव्हा बोलता आलं नाही का? आता बोलता आलं तुम्हाला का?
अहो ते वडील बोलत होते हो.
वडील बोलत होते का?
हां
ठीक आहे, तुम्ही काय करा, तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जा आणि पोलीस कंप्लेंट करा. ठीक आहे.
ठीक आहे, तुम्हाला तिथे गेल्यावर कॉल करतो मी सकाळी.
हो हो, काय मदत लागल्यास मदत मागा. ठीक.
ठीक आहे ठीक आहे, चालतं.